आणि लेकीसाठी बाप बापच असतो शेवटपर्यंत. मी काल एक इंग्रजी कादंबरी वाचली, इंग्लिशमध्ये आहे पण फार गोड आहे. त्याच्यामध्ये ऊसतोड काढणाऱ्या कामगारांची व्यथा मांडलेली आहे आणि 3-4 जिल्हे पार करून आलेलं ते कुटुंब आहे. बायको गरोदर आहे, ते बायकोला काम करू देत नाही, झाडाखाली बसवतंय आणि स्वतः ऊस तोडतंय. आता 9 महिने भरत आले आणि बायकोचं पोट दुखायला लागलं. गाली बैल झुपले, गाडीला बैल झुपले, बैल हकलले आणि दवाखान्याच्या जवळ आल्यावर बायकोने हात हातात घेतला, धनी माझं जर बरं वाईट काही झालं ना तर माझ्या लेकरामध्ये मला पहा बरं, माझ्या लेकराला जीव लावा, काळजी का करते, मी आहे ना, काही होत नाही. मर्टिनिटी होममध्ये नेलं, हा वेटिंग रूममध्ये बसला. अर्ध्या तासानं डॉक्टरांनी बोलवलं, पेशंट बरोबर कोण आहे? म्हणला मीच आहे. म्हणले एकतर आई तरी जगेल नाहीतर बाप तरी जगेल, आई तरी जगेल नाहीतर बाळ तरी जगेल. डोळ्यापुढं अंधारे आल्या, मटकन खाली बसलं, दोन्ही जीवाचे तुकडे जगले पाहिजेत, एवढे दिवस वाट पाहिली. डोळ्यापुढं अंधारे आल्या, तेवढ्यात नर्स पळत आली, लाल गोळा घेऊन आली होती हातामध्ये. डॉक्टर, आई गेली पण बाळ जगलं. थरथर अंगाला थरकाप सुटला, अंगावर रोमांच उभे राहिले, डोळ्यातून अश्रू गळाले. लाल गोळ्यातली कन्या ताब्यात देऊन बायको निघून गेली होती. मनाचं द्वंद्व चालू झालं, आता कुणी नाही, हिला सांभाळणार कोण, दुसरं लग्न करावं? नाही नाही नाही, दुसरी आई प्रेम द्यायची नाही, सावत्र आहे, मी माझ्या बाळाला मोठं करील, मी वाढवीन. लेकराला बिल भरलं, लेकराला घेऊन घरी गेला, नाहू माकू घालू लागला. लेकराच्या नाका तोंडात पाणी गेलं की लेकरू रडलं का हाही रडायचा, काजळ करायचा, रात्री छातीला घेऊन झोपायचा. सकाळ झाली की आंघोळ घालायचा, काजळ तो गंध पावडर करायचा, पाटकुळी मारायचा, जिथं ऊसतोड चालू आहे त्याल्या झाडाला झोळी टांगायचा. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या पाडसाला झोप काग येत नाही. 40 रुपये मजुरी भेटली की 20 रुपयाचं दूध, 10 रुपये लेकीच्या लग्नासाठी, 10 रुपये स्वकिराणा मालासाठी घरात राबत राहिला बाप. बापाला पाहायचंय ना यात्रेत पाहू नका, बापाला जत्रेत पाहू नका, बापाला लग्नात पाहू नका, बापाला सप्त्यात पाहू नका. बापाला पाहायचं असेल ना रात्री झोपल्यावर पाहायचं. फाटलेली बनेल, फाटलेली अंडरपॅन्ट, पण आपल्या अंगावर 1000 रुपयाचा शर्ट घातला तो बाप आहे, 1000 रुपये मीटरचा कपडा घातला.
आज बाप कामावरून आला ना, आई सांगते दीदीला मोबाईल पाहिजे हो, 10वीचं वर्ष आहे, अभ्यास बुडतोय, दोनच घास खाते रे आणि हात धुतय, मित्राकडे जाते, माझ्याकडे 5,000 रुपये, मला 10,000 रुपये दे, माझ्या बाईला मोबाईल घ्यायचा आहे, माझ्या लेकीला मोबाईल घ्यायचा आहे, अभ्यास होत नाही रे माझ्या बाईचा, सगळी पुरा अभ्यास पुढं करतात पण माझ्या बाईला मोबाईल नाही. जातंय त्याच्याकडून 10,000 व्याजानं घेतय, 5,000 साठवलेले घेऊन जातोय, 15,000चा मोबाईल घेतय, घरी येऊन लेकीला देतय, पण लेकीच्या स्क्रीनवर फोटो मात्र हिरो हिरोईनचे ठेवते. ज्या बापानं कष्ट केले त्या बापाचा फोटो ठेवत नाही. पोरीनं विचार करावा, रात्री मेसेज कुणाला पाठवते, कुणाशी बोलते, कोण रिचार्ज मारतं. आयुष्यभर ज्या बापानं सांभाळलं, मोठं केलं, वाघासारखा बाप पण 4 वर्षात मिळालेल्या पोराबरोबर पळून जाते. त्यावेळी पोलीस स्टेशनला वाघासारखा असलेला बाप, गावात ज्याच्या पुढे कुणी उभं राहत नाही, ते पोलीस स्टेशनला खाली मान घालून रडत असते. मायबाप, खालची भूमी ओली झालेली असते. फौजदार नाना प्रश्नाच्या फैरी झाडीत असतो. घर सांभाळता आलं नाही, पोर सांभाळता आली नाही, बायको तरी सांभाळता येईल का? बापाच्या डोळ्यातून धारा चाललेल्या असतात आणि हात जोडतय, साहेब माझ्या लेकीला परत घेऊन या, तुमच्या पाया पडतो, परत घेऊन या, बास मला काही नको. तो बाप असतो मायबाप. पोरांनी आईबापाला जाणणं गरजेचं आहे. नवरा मेलेला असतो, पोरग लहान असतंय, लहानाचं मोठं करती पोरगी असताना अख्खं गाव नजरेनं शरीरावर टपलेलं असतंय लचके तोडायला, पण कुणाला वखवकलेल्या नजरा अंगावर पडत असतात, पण कुणाला मामा, कुणाला भाऊ, कुणाला दादा, कुणाला काका म्हणत लहानाचं मोठं करते रे त्या मुलीला. पण ती मुलगी पळून जाताना बापाच्या अंतकरणाचा आणि आईच्या अंतकरणाचा विचार करत नाही. ज्या आईनं बाप गेल्याच्या नंतर आपलं विधवापण जाळलं, ती आई फार महत्वाची. आम्हाला का कळत नाही तो बाप आहे. मला सांगू, लेक मोठी झाली या ऊसतोड कामगाराची, छान 2 गोंडे घालायला लागली, फ्रॉक घालायला लागली, काजळ, पहिली दुसरी तिसरी आठवी नववी दहावी, दहावीला गेली, चांगल्या मार्कानं पास झाली, ग्रॅज्युएट झाली. आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एक सज्जन माणूस स्थळ घेऊन आला. यानं विचारलं, बाबा का आलात? तुमची लेक आहे, सुंदर आहे दिसायला, आम्ही पाहतोय, संस्कार चांगले आहेत, बिना आईचं लेकरू आहे, स्थळ घेऊन आलोय. यानं विचारच केला नव्हता का माझ्या बाईचं लग्न करावं लागेल, कारण तिच्याशिवाय याला कुणी नाही आणि याच्याशिवाय त्याला कुणी नाही, पण काचेचं भांड ठेवून करणार काय हा म्हटला. पण ज्या रात्री हा म्हटला त्या रात्री एका खोलीत बाप रडत होता आणि एका खोलीत एक मुलगी रडत होती. 11 वाजले, 11:30 वाजले, दरवाजा करकर वाजला. लेक आतमध्ये आली, बापाचा हात धरला. बाबा चला ना बाबा, तुम्हाला जेवायचं नाही? बाबा चला ना, गरम काय करून देऊ? बापाच्या हाताला धरलं आणि ताट केलं. बापानं स्वतःच्या तोंडात घास घालायच्या ऐवजी लेकीच्या तोंडात घासला. लग्नाचा दिवस उजडला, मायबाप सकाळ झाली आणि ते लेकरू साखरपुड्याला पाटावर पाय ठेवला आणि त्यांना असा मंडप पाहिला आणि डोळ्यातून अश्रू टिबकले. माझ्या बापानं कुठून पैसे आणले असतील, ऊस तोडून तोडून 2-2 रुपये जमवले, आज एवढा मोठा मंडप घातलाय माझ्या लग्नाला. ज्यावेळेस जेवणाचं ताट आलं त्यावेळी बाप आठवला. अहमदपूरला गेला तर कधी वडापाव खाल्ला नाही का? तर माझ्या दिदीचं लग्न करायचं, माझ्या आक्कीचं लग्न करायचं. तंबाखू खात असताना समोरून मित्र आला तर विडा परत सोडून दिला आणि त्याच्या पुढे हात पसरला. हा विडा संध्याकाळी कामाला येईल म्हणून गुपचूप खिशात ठेवून दिला. माझ्या बाईचं लग्न करायचं, माझ्या आक्कीचं लग्न करायचंय. वडापाव बापानं खाला नाही, पण आज मात्र 300 रुपयाचं ताट जेवायला दिलंय. त्यावेळी लेकराच्या डोळ्यातून पाणी आलं, घास गेला नाही रे. माझ्या बापाचं अख्खं आयुष्य गेलं. चमचा आहे तर ताट नाही, ताट आहे तर वाटी नाही, वाटी आहे तर पेला नाही, पेला आहे तर मिक्सर नाही. पण माझ्या बापानं मला चमच्यापासून चपातीच्या डब्यापर्यंत आणि हीटर गिझरपासून ते मिक्सरपर्यंत सगळं दिलं. आणि त्यावेळेस ते लेकरू रडायला लागलं. नवरदेव पुढं आला, लग्नाची वेळ झाली, बघायला आला ना, पायात चप्पल होती, आज 2000 रुपयाचा बूट आहे. बघायला आला, बेंटेकची चैन होती, आज 3 तोळ्याची चैन आहे. बघायला आला, 500 रुपयाचं शर्ट होतं, आज 3000 रुपयाचा ब्लेझर आहे. त्यावेळेस ते लेकराला बाप कळाला. लग्न लागलं, आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरून. लग्न लागलं आणि मावशी पुढं आली. मावशीच्या खांद्यावर डोकं ठेवून रडते, पण ते लेकरू शोधित आहे बापाला. सकाळपासून सगळे दिसले पण माझा बाबा दिसला नाही. मामा दिसला, मावशी दिसल्या, काका दिसले, पण बाबा कुठं दिसले नाही, कुठं असतील? तेवढ्यात खांबाच्या पलीकडून दाढी वाढलेली, डोळे खोल गेलेले, टोपी नवीन, उपरणं जुनं, धोतर नवीन, शर्ट जुनं आणि दोन डोळे डोकवीत होते. हिनं ओळखलं की माझा बाप आहे. बाबा म्हणून आवाज दिला. बाप दोन पावलं पुढं आला.
लेक दोन पावलं पुढे गेले, खांद्यावरचा शालू पडून गेला, पायात चपला नाही, बापाला मिठी मारली, इतकी रडली, इतकी रडली, इतकी रडली. बापानं डोळ्यात पाणी आणलं नाही का, तर मिठीत घेऊन दिदीला रडलो तर माझ्या बाळाला वाईट वाटेल. पण बापाचं काळीज त्या जावयाला सांगत होतं, बापू सगळं दिलं हो, सगळं दिलं, पण माझ्या सोन्याचा तुकडा तुमच्या ताब्यात देतो, त्याला जीव लावा. शेवटी लेकीला बाजूला सारलं, आतल्या दालनात, त्याच्या आतल्या दालनात, त्याच्या आतल्या दालनात गेला, दरवाजा लावला आणि इतका रडला, इतका रडला, इतका रडला. कुणीतरी सांगितलं, काका दिदी चालली बोळवण करायला. गेला, लेकीकडं पाहत नाही, डोळ्यातले अश्रू लेकीला दाखवीत नाही. लेकीकडे पाहून म्हणताय, बाळा मला एक पत्र पाठवीत जा महिन्याला. बाबा महिन्याला काय, मी तुला रोज पत्र पाठवीन बाबा, तुम्हाला रोज. बोळवण झाली आणि म्हातारं मंडपातच झोपलं हो. कोण विचारायला आता जेवलंय का नाही. सकाळ झाली, गार पाणी अंगावर ओतून घेतलं, देवदर्शन केलं आणि पोस्ट ऑफिसला गेलं. आता काल लग्न झालंय, आज लगेच पत्र येते काय, पण तो बाप असतो. पोस्ट रोज येऊन बसायला लागलं. पोस्ट मास्तरनं विचारलं, बाबा काय येता रोज, आलं पत्र तर मी आणून देईन ना. मास्तर या म्हाताऱ्याला तरी काय काम आहे, सकाळी उठायचं, आंघोळ करायची, देवदर्शन करायचं आणि माझ्या बाईचं पत्र आलं का बघायला यायचं. एक दिवस पत्र टपालाची गाडी आली, पत्र सॉर्टिंग झाली. आज पत्र आलं होतं पण आज बाबा आले नव्हते. पोस्ट मास्तर दयाळू होता, कनवाळू होता, कृपाळू होता. त्यानं सायकल काढली, नाही बाबा आले तर आपण पत्र नेऊन देऊ म्हणून गेलं गेलं गेलं. म्हाताऱ्यानं बाई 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 पत्र करून जीव सोडला होता, अजून जाळलं नव्हतं. आत्मा इथंच असेल म्हणून पत्र वाचायला घेतलं उशापाशी. त्या पत्रावरून अश्रूचे दोन ओघळ ओसरलेले होते. त्यात लिहिलं होतं, प्रिय बाबा, काय मागितलं तुम्ही एक पत्र, पण बाबा आपल्या मागं कुणी नाही हे पाहून माझा छळ केला होय लोकांनी. मला मारतात, माझ्या पोटात लाथा मारतो माझा नवरा, मला रात्रभर घराच्या बाहेर ठेवतो, पत्र लिहू देत नव्हते बाबा, मला तुमची सारखी आठवण येत होती हो, पण आपल्या पाठीमागं कुणी नाही हे पाहून या लोकांनी माझा छळ केला. बाबा मला रोज वाटायचं तुम्हाला पत्र लिहावं, पण पहारे दिल्यासारखे सासू सासरे माझ्या आजूबाजूला बसले असायचे, कधी लिहून दिलं नाही त्यांनी. आज ते बाहेर गेले म्हणून मी पत्र लिहितोय, लिहिते. पत्र लिहून झालंय पण डोळ्यातले अश्रू त्याच्यावर सांडलेत. बाबा पण तुम्ही काळजी करू नका, ते अश्रू दुःखाचे नाही, तुमची लेक सुखी आहे. लेक अशीच असते मायबाप. एसटीत येती ना सणाला बस स्टॉप पर्यंत उतरेपर्यंत डोळ्यात अश्रू असतात. घरी त्रास असतो, सासरी छळ चालू असतो, पण इकडं आल्यावर खोटं खोटं असते आई बापा पुढं, भावा पुढं. आणि जाताना परत एसटीत बसले की रडायला सुरुवात होते. घरी जाऊन सासू सासरे छळ करतात, आत्महत्या करते आणि बाप म्हणतो आत्ता आली तेव्हा हसत होती. अरे ती हसत नव्हती, दाखवत नव्हती, फक्त ते लेकरू आहे. कारण बापाला दुःख व्हावं असं कोणत्याच लेकीला वाटत नाही, भावांना दुःख व्हावं हे कोणत्याच लेकीला वाटत नाही. ती हसते फक्त तुमच्या समाधानासाठी. बाबा हे अश्रू दुःखाचे आहेत असं समजू नका, मी सुखी आहे, फक्त तुम्हाला माहिती व्हावं म्हणून हे पत्र लिहिलंय. काही नाही, काळ जाईल. बापाला सांगत होती, बाबा मला पत्र लिहिता आलं नाही, मला माहिती आहे तुम्ही पाटकुळी घालून मला झोळीत घातलं, मला माहिती आहे बाबा एक स्त्री असून तुम्ही मला वाढवलं, बाबा आई नसताना आईचं प्रेम दिलं, बाबा मला कुशीत घेतलं, मला तुम्ही वरती नेलं, बाबा मला खांद्यावर घेऊन आयुष्यभर तुम्ही चालत राहिलात. मला एक सांगा बाबा, 40 रुपये मिळाले तर 20 रुपयाचं दूध पाजलं मला आणि मला छातीला घेऊन रात्र रडलात तुम्ही आईच्या फोटोकडे पाहून. काय मागितलं होतं एक पत्र, पण नाही लिहू शकले. बाबा कराल ना माफ? आई असती ना तिनं मला माफ केलं असतं, कराल ना माफ? त्यावेळी तो फॉरेनर लेखक लिहितो, त्या बापाच्या मेलेल्या बापाच्या डोळ्यातून 2 थेंब अश्रू गळाले. तो बाप असतो आपल्या लेकीसाठी आयुष्यभर झटणारा कोण.